हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. तर खूप दिवस झाले व्हिडिओ आला नाही आणि आवाजावरून तुम्ही तुम्हाला कळालंच असेल की तब्येत ठीक नाही आहे आणि पंधरा दिवस झाले तब्येत ठीक नाही. तर असो, खूप जास्त पाऊस पडला आणि त्या पावसामध्येच आम्ही आजारी पडलो होतो सगळेचे सगळे. तर वातावरण खूप छान आहे आणि आता जे आहे तर ते थोडासा पाऊस थांबला आहे. इथे जे आहे तर रुद्र स्कूलला निघायची तयारी चालू आहे आणि त्याची ड्रॉइंग बघा, दिवसेंदिवस त्याची जी ड्रॉइंग आहे तर ती सुधारत चालली आहे. छान जी आहे तर ती ड्रॉइंग काढायला लागला आहे. म्हणजे खूप दिवसापासून तो ड्रॉइंग काढतो, अशी मनाने तर नाही पण बघून वगैरे जे आहे तर तो अशी ड्रॉइंग काढत असतो. तर छान वाटतंय, मस्त काढायला लागला आहे आता. आणि हळूहळू जी आहे तर ती प्रॅक्टिस झाली की अजून छान जी आहे तर ती ड्रॉइंग येईल. इकडे फिश टँकमध्ये जे आहे तर ते फिशला जेवण टाकलं आहे आणि थोडंसं जे आहे तर त्यांच्याकडे सुद्धा लक्ष द्यायला लागतं. सकाळ संध्याकाळ दोन टायमाला त्यांना जेवण टाकायला लागतं. नंतर मिस्टर गेले, त्याच्यानंतर जे आहे तर ते मी एक्सरसाइज वगैरे केली आणि टिफिन भरून ठेवला. जो रुद्राचा सा सार्थकला तर आज सुट्टी आहे पण रुद्राला जायचं आहे. त्याच्यानंतर जे किचन आहे तर ते असं पसरलेलं असतं जे सगळ्यांच्याच घरामध्ये आहे. सकाळची जी धावपळ आहे आपली टिफिनची ती झाल्याच्यानंतर जे असतं तर त्याच्यामध्ये हे असं किचन जे आहे तर ते पसरलेलं असतं. आणि व्हॉइस ओव्हर द्यायला जे आहे ना तर ते मला जमलं नाही आणि आत्ताही तुम्ही बघू शकता आवाज अजिबात निघत नाही आहे. बरेच दिवस झाले तरीसुद्धा घसा जो आहे तर तो अजूनही खवखवतो आहे. तर म्हटलं आता खूप जास्त दिवस झाले तर आता व्हॉइस ओव्हर दे दिला पाहिजे, कारण जास्त दिवस झाले व्हिडिओ नाही आला तर बरेच जण जे आहे तर ते व्हिडिओची वाट बघतात आणि आपलीसुद्धा लिंक जी आहे तर ती तुटून जाते. तर म्हटलं आता जे आहे तर ते किचन पूर्ण क्लीन करून घेते. मग नंतर जे आहे तर ते रुद्राला मला सोडायला जायला लागतं. म्हणजे गाडी लावलेली आहे पण स्टॉपवरती जे आहे तर ते मला त्याला सोडायला जायला लागतं. सगळी भांडे किचन जे आहे तर ते क्लीन करून घेतलं आणि नंतर जे आहे तर ती भांडे घासून घेतले. तर आजारी असल्यामुळे बरीचशी कामं जी आहे तर ती पेंडिंग राहिलेली, जसं कपडे प्रेस करणं, काही एक्स्ट्राचे जे आपले आठवड्याचे कपडे असतात तर ती धुवायची, जसे की पिलोंच्या कवर आहे, बेडशीट आहे, प कर्टन वगैरे आहे. आणि आता गणपती वगैरे पण आले तर त्याच्यामुळे. आणि हा व्हिडिओ जो आहे तर तो गणपतीच्या दोन दिवस अगोदरचा आहे, कारण व्हिडिओला व्हॉइस ओव्हर द्याय दे म्हणजे द्यायला अजिबातच आवाज निघत नव्हता, म्हणून जो आहे तर तो व्हिडिओ व्हॉइस ओव्हर द्यायला थोडा लेटच झाला आहे. तर पूर्ण भांडे जे आहे तर ते क्लीन करून घेतले आणि काय आहे ना की जेव्हा आपण आजारी पडलो ना तेव्हा आपल्याला कळतं की आपल्यासाठी शरीर हे किती महत्त्वाचं आहे. पैसा महत्त्वाचा आहे, पण पैशासोबत जे आहे तर ते शरीरसुद्धा महत्त्वाचं आहे. तर जेव्हा हॉस्पिटलला गेलं तेव्हा कळतं म्हणजे घर हे काय चीज असते ते. आणि तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावरती जे आहे तर ते थोडंसं असं सूज वगैरे पण आली आहे, कारण जास्तच ताप वगैरे होता दोन तीन दिवस, अजिबातच बरं वाटत नव्हतं. आणि तापाने जे आहे तर ते सूजन वगैरे आली तर हे असं पसरलं. जरा बरं नसेल तर सगळं घर जे आहे तर ते पसरलेलं असतं, कारण घरामध्ये दुसरं कोणी नाही आहे करायला. आणि रुद्र जे आहे तर ते थोडंफार करतो आणि त्याचे पापा पण घरीच होते, त्यांनाही बरं नव्हतं. तर थोडीफार कामं जी आहे तर ती त्यांनी केली. आणि सगळीच कामं जी आहे तर ते माणसांना व्यवस्थित जमतातच असं नाही. तर इथे जे आहे तर ते मी रुद्राला सोडायला चालले, म्हणून मग कंपाळाला टिकली नव्हती म्हणून टिकली लावली, थोडेसे केस जे आहे तर ते व्यवस्थित केले. आणि इथे जे आहे ना तर ते बघा केस पूर्ण खराब झाली आहे खालच्या साईडला, तर ते मला थोडेसे ट्रिम करायचे, थोडेसे जे आहे तर ते खालच्या साईडला मी ट्रिम करणार आहे. कारण काय आहे ना की ते एक वाढले केस छान झालेत, पण थोडे खालून जे आहे तर ते असे शेपटासारखे झाले. आणि हे बघा किती छान म्हणजे असे खराब झाले, जरा पण त्याच्यामध्ये असे छान बलूनसारखं हे नाही आहे, कारण माझे केस करली आहे त्याच्यामुळे ना केस छान फुलतात. तर इथे जो आहे तर तो सार्थक झोपला आहे आणि तो झोपतो, त्याला मी सांगितलेलं आहे की मी दादाला सोडायला जाते, तर तो झोपून राहतो. त्याच्यानंतर रुद्राचा जो टिफिन आहे तर तो मी त्याला दिले, टिफिन वॉटर बॉटल जे आहे तर ते, आणि मी आता त्याला सोडायला चालले. सोडायला जास्त दूर नाही जायला लागत, थोडंसंच अगदी तीन ते चार मिनटं चालत जायला लागतं. पण थोडं म्हणजे बस किती वेळाने येईल तर ते बसवरती आहे, नाही तर जास्त वेळ जे आहे तर तिथे मला थांबायला लागत नाही. आणि तेवढ्यात आली आहे बस. बस आज लवकर आलेली आहे, कधी बस लवकर येते तर कधी उशीर होऊन जातो. त्याच्यानंतर तिथून जे आहे तर ते मी घरी आले आणि नाश्ता वगैरे काही केलेलं नव्हतं. तापामुळे ना काहीच खावंसं वाटत नाही आहे, काहीच व्यवस्थित लागत नाही. तर आज उपवास होता म्हणून मग मी जे आहे तर ते साबुदाणा खिचडी बनवली होती, तर थोडीशी खाते. गोळ्या औषधे वगैरे पण घ्यायच्या आहे, कारण अजून व्यवस्थित असं बरं वाटत नाही आहे. आणि पूर्ण जे आपलं ट्रीटमेंट असते तर पूर्ण गोळ्या वगैरे संपल्या संपत नाही तोपर्यंत मी त्या संपूर्णच टाकते, कारण त्या ठेवत नाही. सगळ्या ज्या गोळ्या आहेत तर त्या संपवून टाकते, म्हणजे बरंसुद्धा वाटतं. किंवा मग एखादा डोस राहिला तर मग परत ताप यायची शक्यता असते, म्हणून मग ती मी जे आहे तर ते मुलांचं पण औषध असेल किंवा माझं तरीसुद्धा संपवून टाकते. तर त्याच्यानंतर जे आहे तर ते थोडेसे बसले, नाश्ता वगैरे झाल्याच्यानंतर थोडंसं बघितलं किती वाजले काय, थोडासा विचार केला आणि नंतर मग जे आहे तर ती घरातली कामं करायला सुरुवात केली. सगळी कामं झाली आणि आता इथे जे आहे तर ते थोड्याशा भाज्या आणल्या होत्या काल, तर त्या साफ करून ठेवते, म्हणजे संध्याकाळी किंवा सकाळी बनवण्यासाठी जे आहे तर ते पटकन घेता येतं. आणि हे जे जेवणाचं नियोजन आहे तर अगोदरच करून ठेवलं, म्हणजे उद्या काय बनवायचं आहे किंवा संध्याकाळी काय बनवायचं आहे तर आपल्याला जास्त वेळ लागत नाही जेवण बनवायला. पार पार तर अर्धा पाऊण तास, जास्तीत जास्त एक तास, याच्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. त्याच्यामुळे मी जे आहे तर अगोदरच भाज्या वगैरे साफ करून ठेवते, लसूण साफ करून ठेवते. त्याच्यामध्ये अजून काही कामं असतील म्हणजे एक्स्ट्राचं दुसरं काही जेवण वगैरे बनवायचं असेल तर त्याचीसुद्धा तयारी जी आहे तर ती मी अगोदरच करून ठेवते. त्याच्यानंतर काल जे आहे तर ते पिलोचे कवर साफ केलेल्या, म्हणून मग ते पिलोच्या कवरही लावून घेते. म्हणजे बेडवर आलं झोपायला तर ते पिलोच्या कवर नसेल तर ते ब म्हणजे डोक्याखाली घेऊशी वाटत नाही, म्हणून मग म्हटलं पहिलं जे आहे तर ते भाज्या साफ झाल्या आणि आता जे आहे तर ते पिलोंचे कवर लावून घेते, म्हणजे दिसायलाही व्यवस्थित दिसतं. इथले जो बेडशीट आहे तर तो आज धुवायला टाकला आहे, जास्त ही मी एका दिवशी काढलेलं नाही आहे बेडशीट, पिलो कवर किंवा काय ते. तर इथे जो आहे तर तो वेगळा असा बेडशीट आहे आणि याचा जो बेडशीट आहे पिलोंचे कवर ज्या कलरचे आहे तर त्याच कलरचा बेडशीट आहे तर तो धुतला आहे, तो सुकतो आहे बाहेर आणि पाऊस आहे त्याच्यामुळे सुकायला थोडा वेळ लागतो, म्हणजे तो उद्याच जो आहे तर तो अंथरला जाईल, आज तर तो काही सुकणार नाही आहे. म्हणून मग इथे जे आहे तर ते एकदम गादीवर नाही झोपू शकत, म्हणून इथे दुसऱ्या कलरचा जो बेडशीट आहे तर तो मी टाकून घेतला आहे आणि पिलोचे कवर जे आहे तर त्यासुद्धा लावून घेतलं आहे. म्हणजे दुपारच्या वेळेमध्ये जे आहे ना तर ते थोडंसं आराम करायला बरं पडेल. आणि थोडंसं दुपारी मी झोपणं बंद केलं आहे, पण काय आहे ना की आता मला बरं वाटत नाही आहे, त्याच्यामुळे थोडंसं जे आहे तर ते मी दुपारी रेस्ट घेते आणि एकदमच सगळी कामं नाही काढत. बरं नव्हतं, पंधरा दिवस झाले होते बरं नव्हतं, म्हणून मग हिची कामं होती तर ही अडखळली होती, साफसफाई पण करायची बाकी होती तर तीसुद्धा क्लीन करून घेतले. आणि जी क्लिनिंग बाकी होती गणपतीची तर तीसुद्धा राहिलेली, किचन वगैरे क्लीन करायचं, बेडच्या खाली वरतून झाडू वगैरे मारायचं झालेलं, कालच मारून घेतला वरतून झाडू, कारण एक एक कामं कमी करायला पाहिजेत, म्हणून मग ही जी आहे तर ते हळूहळू मी करायला घेतले. जास्त तर नाही करू शकत कारण तापातून उठले तर एकदमच कामांना नाही हे होते, हातपाय वगैरे दुखतायत आणि बरं वाटतच नाही आहे व्यवस्थित असं. जोपर्यंत मला ठीक वाटत नाही तोपर्यंत मी एक्स्ट्राची जास्तीची कामं काढू शकत नाही. म्हणजे कामंही एक्स्ट्राची करायलाच लागतात, पण मी काय करते की थोडं थोडं करते. आणि एरवी जर का तब्येत ठीक असेल तर एकाच दिवशी बेडशीट, पिलो कवर बे असं जे आहे तर ते एकत्र काढते. पण आता बरं नाही आहे आणि जास्त पाण्यामध्ये सुद्धा मी राहू शकत नाही. परत मला असं भीती वाटते की थंड आहे आणि एकतर बाहेर पण पाऊस आहे आणि दोन तीन वेळेस खाली उतरायला लागतं मुलांना घ्यायला सोडायला, तर परत काही कमी जास्त म्हणजे ताप भरला तर, म्हणून जास्त वेळ पाण्यामध्ये नाही राहू शकत. म्हणून भांडे किंवा कपडे जे आहे तर ते क्लिनिंगचं काम पाण्यासोबतच जास्त येतं, म्हणून मग मी काही जास्त हे करत नाही. आता एवढ्या दिवसाची कपडे होती तर प्रेस करायची तशीच होती. एकतर कपडे सुकत नाही, वरतून प्रेस करायची असते, म्हणून मग सगळी कपडे जी आहे तर ती प्रेस करायला काढले. कारण क्लिनिंगचं काही तर करू शकत नाही, पण जी प्रेस वगैरे करायची कामं आहे तर ती मी करून घेते. म्हटलं जे उद्यापासून जे आहे तर ते हळूहळू थोडं छोटं मोठं जे आहे तर ते क्लिनिंगचं काम जे आहे तर ते मी काढू शकते. प्रेसचे कपडे जर म्हणाल तर मुलांची कपडे आहे प्रेसची, त्याच्यानंतर मिस्टरांची आहे, बरेच कपडे जे आहे तर ते प्रेस करायची राहून गेलेली होती. आणि बरं नसल्यामुळे मला बसायलाही जमत नव्हतं, आजही तसंच होतं आहे. पण एवढी सारी कामं राहिली आहेत तर आरामही कर करावासा वाटत नाही आहे, म्हणून थोडं थोडी का होई दे होऊ देत ना, तर म्हटलं हळूहळू आपण एक एक काम काढूया, म्हणजे कामसुद्धा होऊन जाईल आणि आपल्यालाही बरं वाटेल. जोपर्यंत मुलं घरामध्ये नसतात तोपर्यंत मला कामं करायला बरं पडतं. म्हणजे मुलं आली की मग नंतर त्यांच्यासोबतच काही गप्पा वगैरे मारायला होऊन जातील किंवा त्यांचं होमवर्क घ्यायला थोडंसं त्यांच्यासोबत, त्यांनासुद्धा बरं नव्हतं तर त्यांच्यासोबत थोडाफार वेळ जो आहे तर तो जास्तीचा मला घालवता येईल. म्हणून मग जशी मुलं गेली तशी मी लगेच जे आहे तर ते कामाला लागले आणि बऱ्यापैकी जी आहे तर ती माझी कामं झाली होती. मुलं येईपर्यंत अगदीच दोन तीन ड्रेस जे आहे तर तेवढे प्रेस करायचे बाकी होते. बाकीचे जे आहे तर ते मी सगळे प्रेस करून घेतले होते आणि कपडे प्रेस करून मी पूर्ण दिवसभर ठेवले आणि पार संध्याकाळी लावले, कारण एवढं थकायला झालं होतं. पंधरा दिवस झाले काहीच काम नाही आणि आता एकदमच जे आहे तर ती अशी सगळी जी आहे तर ती कामं निघाली होती. पण ही कामं जर केली नसती तर अजून पेंडिंग होत गेली असती. अजून कपाट वगैरे पण लावायचं राहिले आणि बरीचशी कामं जी आहे तर ती बाकी आहे. तर आजचा व्हिडिओ असा होता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.